नमस्कार, Sunil Mane Baagisoch आपल्या चॅनलमध्ये खूप प्रदीर्घ कालावधीनंतर स्वागत आहे. गेल्या अनेक दिवसात निवडणूक, बाकी सामाजिक, राजकीय वेगवेगळ्या घडामोडीत व्यग्र असल्यामुळे आपल्या ह्या वैयक्तिक चॅनलवर यायला तसा वेळ मिळाला नाही. मित्रांनो, आजचा दिवस एक वेगळ्या अर्थाने महत्त्वाचा आहे. आमचे एक ग्रुपमधील सहकारी प्रमोद बळीराम जाधव हे सह आयुक्त आहेत सामाजिक न्याय विभागाचे. त्यांनी सकाळी आम्हाला मेसेज या विषयावर टाकला होता, म्हणून आज हा महत्त्वाचा विषय मला असं वाटतं बोलला पाहिजे. सध्याच्या काळात खूप अशा विषयांची निकड आहे. आजचा दिवस सोळा डिसेंबर आणि त्यांनी ही घटना का महत्त्वाची आहे ह्या दृष्टिकोनात आपलं एक छोटंसं टिपण आणि लेख असा पाठवला या ग्रुपवर. नव्वद वर्षापूर्वी याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी रायगडमध्ये, मूळ गाव आहे चरी, त्या म्हणजे त्यावेळी कुलाबा जिल्हा होता इंग्रजांच्या काळात, त्या गावात शेतकऱ्यांनी संप केला. जगातला बहुधा तो एकमेव शेतकऱ्यांचा संप असेल. सात वर्ष हा संप शेतकऱ्यांनी चालू ठेवला आणि त्याच्यावर जे काही समस्या होत्या त्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भांडले. आजच्या दिवशी त्याची जी काही शेतकरी परिषद या चरी गावात कुलाबा जिल्ह्यात आयोजित करण्यात आली होती. सहा हजार शेतकरी त्या शेतकरी परिषदेत होते आणि हा एक वेगळा लढा भारताच्या इतिहासात शेतकऱ्यांच्या दृष्टीने मला असं वाटतं मांडला गेला पाहिजे की हा काय विषय आहे. ज्या खोती पद्धतीत किंवा कुळांच्यासाठी जी काही वाईट पद्धत शेतकऱ्यांच्यासाठी अवलंबली जात होती, ज्यांनी शेती करायची त्यांनी राबायचं, त्याचा मोबदला सावकारांना आणि शेतमालकांना मोठ्या प्रमाणात द्यायचा आणि शेतकऱ्यांना आपल्यासाठी खूप कमी प्रमाणात त्याचा मोबदला मिळायचा. त्यांना राबवलं जायचं, मारलं जायचं, अनेकांचे खून पाडले जायचे, मोबदला दिला नाही तर त्याच्यावर त्या पद्धतीने अत्याचार व्हायचे. हे फ्रेंच असो, अमेरिकेतले निग्रो असो, ब्लॅक समाजातले लोक असोत, अशाच पद्धतीने कोकणात हा अशा पद्धतीचा सगळा अन्याय अत्याचार या पद्धतीने जो झाला आहे तो दिसून येतो. जाधव साहेबांनी त्या संदर्भात जे काही लिहिलंय खूपच संवेदनशील आणि महत्त्वाचं आहे, पण ह्यातला मुद्दा मला असं वाटतं की आपल्यासमोर आणला पाहिजे. शेतकऱ्यांचा संप किंवा शेतकरी आंदोलन करतात हा नेहमीचा विषय. आत्ताही आजही दिल्लीच्या सीमेवर पंजाब हरियाणाचे शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. एम एस पी म्हणजे किमान आधारभूत किंमत ती मिळाली पाहिजे. वेगवेगळ्या पिकांवरचे सगळ्या ती चर्चा आहे, वाद चालू आहेत. शेतकऱ्यांना चांगला मोबदला मिळत नाही, त्यांच्यावर अन्याय होतो, त्यांचा भाव त्यांना योग्य पद्धतीने मिळत नाही. जसं महाराष्ट्रात आपण कांद्याच्या निर्यातीसंदर्भात सगळा मुद्दा उपस्थित झाला, सोयाबीनच्या विषयावर या सगळ्या काळात त्याचा सोयाबीनचा भाव मिळत नाही आणि उत्पादन खर्च खूप मोठा आहे, त्या तुलनेत शेतकऱ्यांना ते परवडतच नाही. अनेक शेतकरी आता आत्महत्या करतायत. हा जो मुद्दा आहे त्या अनुषंगाने मला असं वाटतं या विषयाकडे पाहिलं पाहिजे. जगातल्या प्रत्येक सजीवाला अन्न लागतं. माणूस शेतीतून पिकणारं जे धान्य येतं त्याच्यावर अवलंबून असतं. सगळा हा विषय शेतीशी निगडीत आहे, माणसाचं अस्तित्व आत्ताचं. तरीही शेतकऱ्यांना अतिशय दुर्लक्षित पद्धतीने त्यांच्याकडे कुठल्याही सोयीसुविधा न देता, त्यांना भाव न मिळता, त्यांचं आयुष्य चांगलं होईल अशी व्यवस्था न उभी होता, हा अन्याय सतत चालूच असतो. नव्वद वर्षापूर्वी हे जे आंदोलन झालं, ही जी परिषद भरली, सात वर्ष शेतकऱ्यांनी खोती पद्धत, खोतांच्या विरोधातला, त्यांच्या अत्याचाराच्या विरोधातला जो संघर्ष उभा केला, अनेक वर्ष, सात आठ वर्ष ते आंदोलन चालू राहिलं. शेतकऱ्यांना खायला मिळालं नाही तरी शेतकऱ्यांनी ते आंदोलन चालू ठेवलं. सात आठ वर्ष हे आंदोलन यशस्वी करण्यासाठी शेतकऱ्यांनी खूप मेहनत घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दहा हजार शेतकऱ्यांचा मोर्चा मुंबईत विधान भवनावर काढला. त्यांनी त्याच्या संदर्भात, ते आमदार होते त्यावेळी विधानसभेचे मुंबई प्रांतातल्या, त्यांनी महाराष्ट्रातल्या ह्या मुंबई प्रांतातल्या विधानसभेत ठराव मांडला, तो यशस्वी झाला नाही. तर त्यांनी पुढच्या काळातल्या ह्या आंदोलनाची पार्श्वभूमी, जो आपण मोर्चा त्यांनी जो काढला, त्यानंतर महसूल मंत्री असलेल्या देसाईंनी, जे देसाई नंतर पंतप्रधान झाले, त्यांनी शेतकऱ्यांपर्यंत येऊन त्या चरी गावात येऊन त्यांची समस्या समजून घेतल्या, काही निर्णय घेतले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना कुळ कायदा पुढच्या काळात अस्तित्वात आला, शेतकऱ्यांना न्याय मिळाला आणि हजारो नाही लाखो शेतकऱ्यांना ज्यांनी आपल्या शेतीत मेहनत केली आहे, कुळ कायदा लागू त्यांना झाला, त्यांना शेती मिळायला लागल्या, कुणाला दोन एकर, चार एकर, पाच एकर, अशा पद्धतीने शेतकऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या या सामाजिक आर्थिक जीवनात स्थिर होण्यासाठी हा आजचा दिवस त्या दृष्टीने महत्त्वाचा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या आयुष्यात सुख फुलवण्यासाठी, शेतकऱ्यांचं आयुष्य समृद्ध करण्यासाठी शेतमजुरांचं ज्या रादर त्याच्यापेक्षा शेतकऱ्यांच्या म्हणण्यापेक्षा, पण हे शेतकरी खूप गरीब कुटुंबातले होते, शेतक शेतमजूर गरीब कुटुंबातले असतात.
या शेतकरी समाजात ब्राह्मणांपासून, आगऱ्यांपासून मा मराठा, दलित समाजातल्या सर्व शेतमजुरांचा, शेतकऱ्यांचा समावेश होता. सगळ्यांना न्याय द्यायचं काम या दिवसाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखालच्या या आंदोलनाने झाला. मला असं वाटतं की आजच्या परिस्थितीत बाबासाहेबांनी त्यावेळी आंदोलन केलं, पण आता तेवढं सक्षम आंदोलन उभं करणार आणि त्यानंतर शेतकऱ्यांना, शेतमजुरांना न्याय देणारी व्यवस्था या पुढच्या काळातही अस्तित्वात येईल की नाही मला शंका आहे. पण शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी एक काहीतरी सक्षम पद्धतीने पावलं या काळातही उचलली गेली पाहिजेत, भविष्यातही त्याची गरज आहे. आणि शेतकरी हा समाजाचा अतिशय महत्त्वाचा घटक आहे, ज्याच्या जीवावर हा सर्व समाज, सर्व मानव जगतात. त्यामुळे त्याची भूमिका समाजाच्यासाठी खूप महत्त्वाची आहे. हे लक्षात घेऊन या विषयाकडे मला असं वाटतं व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. धन्यवाद.